नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज नवीन नाशिक भागात ठिकठिकाणी भव्य प्रचार रॅली काढून शक्ती प्रदर्शन करताना दिसून आले. मात्र प्रभाग क्रमांक 26 मध्ये असलेले भारतीय कम्युनिटी मार्क्सवादी पक्षाचे उमेदवार तानाजी आप्पा जायभावे अनुक्रमांक 3 अ, ज्योती सचिन घाटोळ अनुक्रमांक 2 ब, स्वप्ना सुरेश माळी अनुक्रमांक क व सचिन भोर यांच्या बाईक रॅलीचे एकच चर्चा गाजली.
हो उठा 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 उठा, आभाळ फाटले,
आभाळ फाटले.
हो उठा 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 उठा, आभाळ फाटलय, बडव्याच्या आगीन रान सार पेटलय.
आभाळ फाटलय, बडव्याच्या आगीन रान सार पेटलय.
झालाय राख बघा देश सारा,
तोंड दाबून बुक्यांचा भरमारा,
समुद्राच्या पोटातलं पाणीही आटलंय.
वेढा पडलाय गनिमांचा, आता शत्रूला मात द्या.
तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या,
तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या,
तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या.
सिंहासनाचा कधी मोह न पडला, राजमहाली कधी.
कामगार नेते डॉक्टर DL Karad यांच्या नेतृत्वाखाली या अफाट भव्य दिव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. काय तो गाड्यांचा ताफा, काय ते फटाक्यांची आतिषबाजी, काय ते हातात झेंडे व फलक, काय ती घोषणांची गर्जना. एवढी भव्य दिव्य रॅली बघून प्रभागातील नागरिक चक्क झाले. सध्या महापालिकेच्या निवडणुकीच्या रणधुमाळी सुरू असताना भारतीय कम्युनिस्ट मार्क्सवादी पक्षांचे सर्वत्र चर्चा आहे. प्रत्येक उमेदवार हा जीवाची बाजी लावत आपल्या पक्षाचा किंवा आपल्या चिन्हाचा प्रचार करत आहेत. पक्षाचे एकनिष्ठ आणि एकजुटी बघून नक्कीच भारतीय कम्युनिस्ट मार्क्सवादी पक्षांचा नक्कीच गुलाल उधळेल, आज हे चित्र दिसून आले. या भव्यदिव्य बाईक रॅलीचे ठिकठिकाणी फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. हनुमान मंदिर, चिंचोडे गाव, राधाकृष्ण नगर, संजीव नगर, जाणता राजा चौक, विराट संकुल, अंबिका संकुल मार्ग, भोर टाउनशिप मळा, म्हाडा कॉलनी, जाधव संकुल, पाटील पार्क, केवल पार्क, लक्ष्मण टाउनशिप, जाधव पार्क, आदर्श नगर, साळुंके नगर, खुटवड नगर, शाहू नगर या मार्गावरून जात असताना सिटी भवन या ठिकाणी या रॅलीचा समारोप करण्यात आला. सर्वसामान्य कुटुंबातून असलेले आम्ही सर्व उमेदवार आहोत. पैसे, साड्या किंवा दिखाऊ कार्यक्रम न करता शिक्षण, आरोग्य, सरकारी योजना, नागरिकांच्या हक्कासह विविध विकास कामे पूर्ण करू, असे आवाहन उमेदवारांनी दिले.
येऊ घातलेल्या 15 जानेवारीच्या नाशिक महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज आमची प्रभाग क्रमांक 26च्या भागामध्ये आमच्या सर्व चारही उमेदवारांची या ठिकाणी प्रभागात मोठ्या संख्येने रॅली या ठिकाणी काढण्यात आली. गेल्या महिन्याभरापासून नागरिकांच्या आमच्या पॅनलला सकारात्मक पाठिंबा बघता आणि गेल्या 9 वर्षात जे काही विकासापासून हा प्रभाग अतिशय मागासलेला भाग या ठिकाणी दिसून आल्यामुळे नागरिक या ठिकाणी विकासाला या ठिकाणी मत देणार आहे. आणि आमचं गेल्या अनेक वर्षाचं या मार्क्सवादी पक्षाच्या उमेदवारांचं, सचिन बोर असेल, वसुधा कराड असेल, मी असेल, आमचं जे केलेलं काम आहे आजही लोकांच्या स्मरणात आहे. आणि म्हणून आज लोक आम्हाला प्रचारामध्ये सांगतात, तुम्ही केलेल्या कामानंतर कुठल्या प्रकारच्या भागामध्ये विकास दिसला नाही, आम्ही आपल्या पाठीमागे भक्कमपणे आहोत. आणि म्हणून आम्हाला खात्री आहे, येत्या 15 जानेवारी सर्व प्रभागातील मतदार आमच्या पॅनलला भरघोस मताने विजयी करतील आणि आम्हाला काम करण्याची संधी देतील, असा आत्मविश्वास आम्हाला या ठिकाणी आहे. मी सर्व मतदार बंधूंना पुन्हा एकदा आवाहन करतो की तुम्ही विकासाला मत द्या, तुमच्या समस्या मुक्त करण्याचा आमचा जो काही वचननामा आहे तो पुढच्या काळात मी निश्चितच पूर्ण करू, असा या ठिकाणी वचन मी मतदारांना देऊ इच्छितो. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक 26 मधून मी ज्योती सचिन घाटोळ ही उमेदवारी करत आहे. आज जी आमची प्रभाग क्रमांक 26 मध्ये जी बाईक रॅली झाली, मोठ्या संख्येने मतदार वर्गाने आम्हाला बहुमूल्य असा वेळ देऊन आणि सहकार्य केले. आणि जेही प्रभागात फिरताना एकच आवाज येतोय, फक्त विळा हातोडा तारा आणि याच निशाणीवर बटन दाबा. आणि जेही मतदार राजा आहे, सगळ्यांना मी अशी विनंती करते का येत्या 15 तारखेला विळा हातोडा तारा या निशावर बटन दाबून विजयी करा.
बरं ताई, तुम्हाला परिसरातील प्रभागातील नागरिकांनी जर एक चान्स दिला तर आपला अजेंडा काय राहील?
प्रभागाला विकासाकडे घेऊन जाण्याचं माझं ध्येय असेल.
नमस्कार, मी स्वप्ना सुरेश माळी, प्रभाग क्रमांक 26 क मधून उमेदवारी करत आहे आणि आज जी भव्य रॅली झाली यातून आम्हाला असं वाटते की आमचा विजय नक्कीच आहे, कारण इतक्या जणांचा, इतक्या मतदारांचा आम्हाला प्रतिसाद आहे की आम्हाला नक्कीच आमचा विजय हा निश्चित वाटतोय.
प्रभाग क्रमांक 26 मध्ये आज बाईक रॅली काढण्यात आली होती. कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आणि कार्यकर्त्यांच्या स्वयंस्फूर्तीने नागरिकांनी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भाग घेतला आणि खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांनी आणि सर्वसामान्य नागरिकांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली असल्यामुळे प्रभाग क्रमांक 26 मध्ये विळा हातोडा तारा या चिन्हासमोरील सर्व उमेदवार हे विजयी झाल्याशिवाय राहणार नाही, अशी आम्हाला आता विजयाची खात्री आहे.
या अफाट भव्यदिव्य रॅलीमध्ये हजारोच्या संख्येने तरुण तरुणी, महिला वर्ग तसेच ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. सिडको भागात प्रचार रॅली बघून नेमकं नगरसेवकाची माळ कोणाच्या गळ्यात पडते आणि गुलाल कोणाचा उधळतो हे देखील बघणं महत्त्वाचे आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.